रामकृष्ण हरी. भगवंतानं आपल्याला दिलेलं हे जीवन आपण उत्तम प्रकारे योग्य रीतीनं कसं जगायचं आणि या जीवनाकरता संसाराकरता लागणारं धन कशा प्रकारे कमवायचं, कारण आज आपण जीवन जगत असताना आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की पैशाशिवाय आपण जीवन जगू शकत नाही, धनाशिवाय जगू शकत नाही. मग या संसारामध्ये धन कसं कमवायचं, योग्य मार्गाने धन कसं कमवायचं आणि आनंदामध्ये कसं राहायचं, जीवदया कशी करायची, दुसऱ्यांवर परोपकार कसं करायचे, हे सर्व काही जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे या गोड असणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या 5 चरणाच्या अभंगामध्ये तुकोबारायांना योग्य अशा प्रकारची मांडणी करून आपल्यासाठी योग्य प्रकारे धन कसं कमवायचं हे आपल्याला या अभंगामध्ये सांगितलेलं आहे आणि तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला या अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. तुकोबाराय पहिल्या काही शब्दात सांगतात की आपण पैसे कमवा, धन कमवा, पण ते कसं कमवायचं तर उत्तम प्रकारचा व्यवहार करून, उत्तम कर्म करून ते धन कमवायचे. कारण उत्तम प्रकारे केलेल्या धनाने, उत्तम प्रकारे कमवलेल्या पैशातूनच आपलं जीवन आनंदामध्ये चालतं. तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, पैसे कमवा, धन कमवा, पण ते कसं तर उत्तम व्यवहारे, कोणावरही अन्याय अत्याचार न करता, कुठल्याही प्रकारचे वाईट कर्म न करता योग्य प्रकारे धन कमवा. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उत्तम अशा प्रकारचं कर्म करा, योग्य असणारच काम करा आणि योग्य असणाऱ्या कामातून धन जोडा. त्यालाच तुकोबाराय म्हणतात जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. या काही शब्दांमध्ये तुकोबाराय आपल्याला सांगतात की तुम्ही उत्तम प्रकारे धन कमवा, पण हे धन कमवत असताना उदास विचारे वेच करी, उदास अशा प्रकारच्या वृत्तीमध्ये कमवा, कुठल्याही प्रकारचा लोभ मोह न ठेवता धन कमवा. मित्रांनो, जर माणसानं जास्त लोभ ठेवला, जास्त पैशाची आसक्ती निर्माण झाली, तो व्यक्ती त्या ठिकाणी दुष्कर्म करतो. त्यामुळे उदास विचारे वेच करी, उदास अशा प्रकारचं राहून आपल्याला आवश्यकता आहे तेवढंच धन कमवा. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, आणि त्यालाच तुकोबाराय म्हणतात की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. अशा प्रकारे जे कमवलेलं धन आहे तेच धन उत्तम धन आहे. मित्रांनो, सविस्तर अशा प्रकारे या प्रथम चरणाचा अर्थ अशा प्रकारचा आहे की जो व्यक्ती श्रम करून, जो व्यक्ती कष्ट करून धन कमवतो, जसं की शेतकरी, उद्योगधंदा करून जो स्वतः कष्ट करून जो व्यक्ती धन कमवतो तेच उत्तम धन आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहार आहे आणि त्यालाच तुकोबाराय उत्तम धन म्हणताय. याच अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. तुकोबाराय या ठिकाणी सांगतात की परोपकार करूनच हे धन कमवा, कुठल्याही प्रकारची कोणाचीही परनिंदा करू नका. जर कुठला व्यक्ती काही अडचणीत असेल, त्याला जर कशाची आवश्यकता असेल तर तुम्ही त्याची त्या ठिकाणी मदत करा, दुसऱ्यावर परोपकार करा, कोणाचीही निंदा करू नका. द्वितीय चरणाच्या दुसऱ्या कडव्यामध्ये तुकोबाराय सांगतात की परस्त्रिया सदा बहिणी माया. ज्या परस्त्रिया आहेत, आपला हिंदू धर्म संस्कृती सुद्धा आपल्याला सांगतात परस्त्री सदा माते समान. आणि त्याच प्रकारे तुकोबाराय सांगतात की परस्त्रिया या आपल्या बहिणी, माया आपल्या आईसारख्या आहेत, त्यामुळं त्यांच्याविषयी आपल्या मनात खोट निर्माण होऊन देऊ नका आणि त्यांच्याविषयी सदा आपल्या जीवनामध्ये आदर करा, त्यांच्याविषयी कायम आपल्या मनामध्ये प्रेम ठेवा. मित्रांनो, जर अशा प्रकारची प्रत्येक व्यक्तीची जर वृत्ती झाली तर कुठल्याही माता बहिणीवर अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही. अन्याय अत्याचाराच्या बलात्कारासारख्या कुठल्याही वाईट गोष्टी आपल्या कानावर सुद्धा पडणार नाही. त्यामुळे तुकोबाराय सांगतात की परस्त्रिया सदा बहिणी माया. या द्वितीय चरणाचा सविस्तर अर्थ असा की जो व्यक्ती परोपकारी आहे, दुःखामध्ये अडचणीमध्ये असणाऱ्या व्यक्तींवर उपकार करतोय, तो व्यक्ती कोणावरही अन्याय अत्याचार करू शकत नाही आणि तोच व्यक्ती प्रत्येक स्त्रियाला आपल्या बहिणीसारखा आईसारखा मानू शकतो. हेच जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात. आणि मित्रांनो, या अभंगाचं तृतीय चरण असं, भूदया गाई पशुचे पालन, तान्याल्या जीवन वन माझी. तुकोबाराय तिसऱ्या चरणाच्या प्रथम काही शब्दामध्ये सांगतात, प्रत्येक प्राणी मात्रांवर दया करा, कोणावरही अन्याय अत्याचार करू नका. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा हा आहे, कारण परमात्म्यानं प्रत्येक जीवाला त्याचं जीवन दिलेलं आहे. मग कोणाचंही जीवन घेण्याचा, कुठल्याही प्राण्याला मारून त्याचं मांस ग्रहण करण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे तुकोबाराय या ठिकाणी सांगतात, गाई पशुचे पालन करा. या अभंगाच्या तिसऱ्या चरणाच्या काही शब्दामध्ये सांगतात, तान्ह्याल्या जीवन वना माझी. प्रत्येक तान्ह्याल्या जीवाला पाणी द्या, पाण्या वाचून कोणाला मरू देऊ नका, प्रत्येकाला पाणी पाजा, तान्ह्याल्या जीवन वना माझी. या तिसऱ्या चरणाचा सविस्तर अर्थ असा की कुठल्याही प्राणी मात्रांवर अन्याय करू नका, अत्याचार करू नका, प्रत्येक प्राणी मात्रांवर दया करा, अन्ना वाचून पाण्या वाचून कोणाला तरसू देऊ नका, प्रत्येकावर प्रेम दाखवा. हेच तुकोबाराय अभंगाच्या तृतीय चरणात सांगतात.
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या चौथ्या चरणात आपल्याला सांगतात, शांतिरूपे कोणाचा वाईट वाढवी मूल्याचे. या अभंगातील चौथ्या चरणाच्या पहिल्या काही शब्दात सांगतात, शांतिरूपे कोणाचा वाईट. शांततेमध्ये जीवन जगा आणि शांततेमध्ये जीवन जगणारा, स्वतः आनंदी राहणारा, शांततेत जगणारा कोणाचंही वाईट चिंतवू शकत नाही. या चरणाचा सविस्तर अर्थ असा, शांतिरूपे कोणाचा वाईट, जो शांतिरूपे जीवन जगतो तो कोणाचं वाईट चिंतत नाही, तो कोणाचं वाईट करू तर शकतच नाही आणि असं केल्यानंच आपल्या स्वतःचं मौल्य वाढतं, असं जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात. आणि अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद वैराग्य. जगद्गुरु तुकोबाराय या संपूर्ण अभंगाचा सार अभंगाच्या शेवट आपल्याला सांगतात, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ. अगोदरच्या चरणाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही धन कमवलं, योग्य प्रकारे अशा प्रकारे जर जीवन जगलात तर तुमच्या आश्रमाचं, तुमच्या या गृहस्थ आश्रमाचं संपूर्ण योग्य फळ तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे, कारण जर आपण उत्तम व्यवहारामध्ये उत्तम प्रकारे जर धन जोडलं तरच त्या ठिकाणी आपण दुसऱ्यावर क्षमा करू शकतो, तरच आपण परोपकार करू शकतो आणि तरच आपण दुसऱ्याची सेवा करू शकतो, तरच आपण गायी पशुवर जीवदया करू शकतो, पशुचे पालन करू शकतो. त्यामुळेच तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात की तुका म्हणे आश्रमाचे फळ, आणि अशा प्रकारे जर जीवन जगला तर तुम्हाला त्या ठिकाणी आश्रमाचं फळ मिळणार आहे. या गृहस्थ आश्रमाचं, या जीवनाचं तुमचं सोनं होणार आहे, तुम्हाला या सर्वांचं फळ या ठिकाणी मिळणार आहे. परमपद वैराग्य, कारण अशा प्रमाणे जर तुम्ही वागलात तर तुमचा संपूर्ण देह तुम्ही स्वतः देवरूप व्हाल. ज्यावेळेस मनुष्याला वैराग्य निर्माण होतं त्यावेळेस त्याला भगवंताची प्राप्ती आपोआप होत असते. त्यामुळं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आश्रमाचे फळ परमपद वैराग्य, वैराग्य हे या आश्रमाचं फळ आहे. आणि अशा प्रकारे जर योग्य रीतीनं तुम्ही जीवन जगलात तर तुम्हाला नक्कीच परमात्म्याची प्राप्ती होईल, वैराग्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे गोड अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये आपलं संपूर्ण जीवन कशा प्रकारे जगायचंय, उत्तम प्रकारे धन कसं कमवायचंय आणि जीवनाचं संपूर्ण रहस्य हे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला जोडून या धन उत्तम व्यवहारे या गोड असणाऱ्या अभंगामध्ये आपल्याला सांगतात. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, अशाच प्रकारे जीवन जगण्याचा मार्ग आणि जीवनाला योग्य दिशा देणारे वारकरी संप्रदायातील महान साधूंच्या अभंगाचं निरूपण आपण या ठिकाणी अशाच प्रकारे पाहणार आहोत. मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. रामकृष्ण हरी. आणि अशाच प्रकारे अभंगाचं निरूपण पाहण्याकरता आपल्या चॅनल सोबत नक्की जोडले जा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.